जालना शहरात वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या 35 वर्षीय तरुण धनंजय अनंत काळे यांचा 29 डिसेंबर रोजी दुचाकी अपघातात मृत्यू झाला. धनंजय हे भावी डॉक्टर म्हणून ओळखले जात होते आणि वैद्यकीय महाविद्यालयात शिकत होते. अपघातात त्यांच्या डोक्याला आणि मेंदूला गंभीर जखम झाल्या होत्या, ज्यामुळे संजीवनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या दुःखद घटनेनंतर धनंजय यांच्या कुटुंबाने एक प्रेरणादायी निर्णय घेतला, त्यांचे अवयव दान करून इतरांना जीवनदान देण्याचा. धनंजय यांच्या कुटुंबीय वैद्यकीय व्यवसायात सक्रिय असल्याने त्यांना अवयवदानाची महत्त्वता कळत होती. त्यांनी तात्काळ हा निर्णय घेतला आणि जालना ते पुणेपर्यंत ग्रीन कॉरिडॉर उभारण्यात आला. हॉस्पिटलमधून अवयव संकलित करून ते वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचवण्यात आले. पुण्यातील doctor DY Patil hospital, Pimpri Chinchwad येथे फुफ्फुस प्रत्यारोपणासाठी डॉक्टर राहुल केंद्रे, डॉक्टर आशिष डोळस आणि वसंती मुसडदे यांनी अवयव स्वीकारले. पुण्यातीलच रुबी हॉस्पिटलमध्ये यकृत प्रत्यारोपणासाठी डॉक्टर मनोज श्रीवास्तव आणि डॉक्टर विद्याचंद्र गांधी यांच्याकडे अवयव गेले. छत्रपती संभाजीनगर येथील हेडगेवार रुग्णालय आणि सिग्मा रुग्णालयात 2 किडन्या प्रत्यारोपणासाठी पाठवल्या गेल्या, तर जालना गणपती नेत्रालयात 2 रेटिना दान करण्यात आल्या. या सर्व प्रक्रियेमुळे नववर्षाच्या पहिल्याच दिवशी 6 रुग्णांना नवे जीवन मिळाले. ही प्रक्रिया यशस्वी होण्यासाठी संजीवनी रुग्णालयाचे संचालक doctor Baliram Bagal, doctor Shivdas Mirkad, doctor Kailas Rajguru यांच्यासह वैद्यकीय टीमने अथक प्रयत्न केले. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळेंने आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी ग्रीन कॉरिडॉर आणि वाहतूक व्यवस्थेसाठी पूर्ण सहकार्य दिले. या घटनेच्या निमित्ताने अवयवदानाच्या महत्त्वावर पुन्हा प्रकाश पडला आहे. डॉक्टर मनोज श्रीवास्तव म्हणाले, धनंजय यांच्या अवयवदानामुळे 6 कुटुंबांना नवे जीवन मिळेल आणि हे त्यांचा खरा वारसा असेल. डॉक्टर राहुल केंद्रे यांनी सांगितले, कुटुंबाच्या या निर्णयाबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो. असा त्याग दुर्मिळ आहे. डॉक्टर बळीराम बागल म्हणाले, धनंजय यांच्या कुटुंबाचा हा मोठा त्याग लाखो लोकांना प्रेरणा देईल. आम्ही त्यांच्या इच्छेचे पालन करून समाधान मानतो. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी सांगितले, ग्रीन कॉरिडॉरसाठी वैद्यकीय आणि पोलीस यंत्रणेचे सर्व सहकार्य मिळाले, ज्यामुळे अवयव वेळेवर पोहोचले.
धनंजय काळे यांच्या या कुटुंबाने दाखवलेल्या मानवतेच्या उदाहरणाने अवयवदानाच्या मोहिमेला चालना मिळेल. अशा निर्णय घेणाऱ्या कुटुंबांना समाजाने सन्मान द्यावा ही अपेक्षा आहे. Samvidhan news, Jalna.
Sir, आपण संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आज अवयव संकलन करण्यासाठी आलेले आहात. आपण कोणता अवयव घेऊन जाणार आहेत, कुठल्या शहरात नेणार आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर मनोज श्रीवास्तव. मी रुबी हॉल हॉस्पिटल पुणे जिल्ह्यातून आलेलो आहे. जालना जिल्ह्यात पहिल्यांदाच आज अवयवदान हे प्रोसेस घडते. ह्या प्रोसेसमुळे एक तरुण मुलगा जो अनफॉर्च्युनेटली ब्रेनडेड आहे आणि त्याच्या घरच्यांनी तयारी दाखवली आहे अवयवदान करण्यासाठी, ह्या त्यांच्याच वागण्यामुळं म्हणा किंवा त्यांच्या यांनी एक 5-6 लोकांना नवीन आयुष्य भेटणार आहे. सो आमची टीम आहे, मी डॉक्टर मनोज, डॉक्टर विद्या गांधी आणि अजून 2 सर्जन्स पुण्यात आहेत जे रेसिपियंट ऑपरेशनला सुरू करतील. आम्ही लिव्हर हे इथून रिट्रीव्ह करून मग त्याला स्टोरेजमध्ये ठेवून पुण्याला घेऊन जाणार आहे आणि रुबी हॉल हॉस्पिटलमधून एका यंग पेशंटला ज्याला लिव्हर सिरोसिस आहे त्याला हे अवयव आम्ही बसवणार आहे. ही गोष्ट फार चांगली आहे की अवयवदानाची सुरुवात झाली आहे. भरपूर लोकांना इम्पॉर्टंट अवयवांची गरज आहे आणि जवळपास दर महिन्याला एक 10 एक पेशंट असे असतात ज्यांना अवयव न मिळाल्यामुळे दगावतात आणि जेव्हा लोक समाजातून पुढे येतात आणि अवयवदान करतात ह्यांनी फार लोकांना मदत होते. ही जागरूकता फार महत्त्वाची आहे आणि हे प्रमाण वाढत जाईल दर वर्षाला अशी आमची अपेक्षा आहे, कारण भरपूर लोक आहेत ज्यांना अवयवांची गरज आहे, जे लोक लाईफशी रोज लढतायत आणि काही लोकांच्या चांगलपणामुळे त्या लोकांना नवीन आयुष्य भेटणार आहे. सो it is Jalna जिल्ह्याकरता ही खूप चांगली उत्तम सुरुवात आहे. आज वर्षाचा पहिलाच दिवस आहे आणि पहिलं ऑर्गन डोनेशन मला वाटतं महाराष्ट्रातलं जालना जिल्ह्यातच होतं आहे, बाकी नाही आहे कुठं अजून. म्हणजे पुण्यात आणि मुंबईत ऑलरेडी चालू असतं, पण वर्षाची सुरुवातच जालना जिल्ह्यातून झाली आहे. ह्याच्यासाठी सगळ्यांचं अभिनंदन ज्यांनी ह्या कार्यकर्ता काम केलेलं आहे आणि डोनर फॅमिलीचं धन्यवाद की त्यांनी एवढं मोठं डिसिजन घेतलं आहे ज्यांनी 3-4 लोकांना नवीन आयुष्य भेटेल. Thank you.
वर्षाच्या पहिल्याच दिवशी जालन्यातून अवयवदान होत आहे. एका तरुणाच्या मृत्यूनंतर 6 रुग्णांना जीवनदान देत आहेत. तुम्ही काय सांगाल, कशी प्रक्रिया राबवत आहे?
खरं तर आज सुखासोबत दुःखाचाही क्षण आहे. या दुःखामध्ये काळे परिवारासोबत संजीवनी हॉस्पिटल, संजीवनी हॉस्पिटलचा परिवार तसेच जालना जिल्ह्याचे सर्व प्रशासन, पोलीस प्रशासनासहित सर्वांना दुःखही आहे की आज एक तरुण की जो मेंदूला मार लागल्यामुळे तो ब्रेनडेड झाला आणि ब्रेनडेड झाल्यानंतर जिवंत राहण्याची शक्यता सायन्सनुसार नसते आणि त्याच्यामुळेच या ब्रेनडेड झालेल्या पेशंटचे अवयवदान आपण करू शकतो या पद्धतीची संकल्पना आली आणि या संकल्पनेतून गव्हर्नमेंटच्या परमिशनमुळे आम्ही आज हे अवयवदान करू शकलो.
खरं तर हे दान आहे, यात काही कोणाचे नातेवाईकांनी कोणाला पैसे देऊन किंवा पैशाची देवाणघेवाण केलेले नाही आहे. पण या आज जो तरुण आपल्यामधून गेलेला आहे तो एक मेडिकल स्टुडंट होता, वैद्यकीय क्षेत्राशी तो निगडीत होता आणि त्याच्या या उभारीच्या दिवसामध्येच जो काळाने त्याच्यावर घात घातला आणि त्या घातामुळे त्याच्या तो मृत्यूच्या दाढेत अडकल्यामुळे आपण सायन्स त्याला सोडू शकत नव्हतो आणि त्यानेच त्यातच हे नातेवाईकांच्या लक्षात आल्यामुळे माझे मित्र प्रताप वझरकर, डॉक्टर प्रताप वझरकर यांनी पुढाकार घेऊन या पेशंटचे अवयवदान करण्याचा निर्णय घेतला आणि हा अवयवदानाचा निर्णय हा निश्चितच त्या परिवारासाठी एक खूप मोठा आघात आहे. परंतु त्या नातेवाईकांनी कोणत्या ना कोणत्या रूपाने माझा मुलगा जिवंत राहील आणि त्याच्यामुळे अनेक लोकांचे प्राण वाचतील त्यासाठी त्यांनी अवयवदानाचा निर्णय घेतला आणि या अवयवदानामध्ये आज पुणे येथे 2 हॉस्पिटलमध्ये लिव्हर आणि लंग याचे प्रत्यार्पणासाठी पाठवण्यात आलेले आहे. आणखीन किडनी, 2 किडनी संभाजीनगर येथील सिग्मा हॉस्पिटल आणि हेडगेवार हॉस्पिटलला जाणार आहे आणि दोन्ही डोळे हे येथीलच गणपती नेत्रालयाला दान दिले जाणार आहे. मला असं वाटतं की आज जरी आपलं नवीन वर्ष असेल तर सुख आणि दुःख या दोन्हीचा संगम होऊन हे वर्ष आपल्याला आलेलं आहे आणि मी काळे कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना या रूपाने त्यांचा मुलगा परत धर्तीवरती आहे याबद्दलही त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
जालन्यात अवयवदान करण्यात आलंय, त्यासाठीचा ग्रीन कॉरिडॉर उभारला होता, त्यात पोलिसांचं खूप मोठं योगदान आहे. कसं काम केलं सर, काय सांगा?
संजीवनी हॉस्पिटलकडनं आम्हाला ही रात्री माहिती मिळाली होती. त्यानंतर आम्ही सकाळी ती प्रक्रिया पूर्ण राबवली. आमचे कदीम जालनाचे PI Shewale साहेब, जाधव मॅडम यांना आम्ही या ठिकाणी स्टॅटिक करून ठेवलं होतं आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि बागल सरांच्या कॉर्डिनेशनने आपण ग्रीन कॉरिडॉरची निर्मिती केली. 3 आपण ट्रॅफिकच्या मोबाईल्स त्याकरता स्वतंत्र नेमलेल्या होत्या. 10-10 मिनिटांनी ही प्रक्रिया पूर्ण होणार होती, त्यामुळे आपल्याला स्वतंत्र मोबाईल नेमायचे होते. आता 2 गेलेले आहेत पुण्याकरता समृद्धी मार्गाने, त्यासाठी स्वतंत्र आपण 2 मोबाईल पायलटिंग ठेवलेले होते. आणि आता तिसरी जे आहे किडनी संभाजीनगर इथं जाणार आहे, तर त्याकरताही आपण 2 स्वतंत्र मोबाईल ठेवलेले आहेत. बदनापूरलाही आपण रोड बंदोबस्त लावलेला आहे. सिग्नल्सला आम्ही कर्मचारी नेमलेले आहेत, त्यांना आम्ही ॲडव्हान्स मेसेज देऊन त्या ठिकाणावरनं कुठलाही अडथळा न येता विना अडथळा प्रवास होईल या अवयवांचा, या दृष्टीने पूर्ण खबरदारी घेतलेली आहे. आणि जसं डॉक्टरांनी सांगितलं की काळे कुटुंबियांनी हा एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, अत्यंत स्तुत्य निर्णय आहे. परंतु या दुःखद प्रसंगी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि निश्चितच त्यांनी केलेल्या काळे कुटुंबियांनी घेतलेल्या या चांगल्या निर्णयाबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि डॉक्टरांनी जे कॉर्डिनेशनमधून हे नवीन एक काम झालेलं आहे त्याकरता डॉक्टरांचाही पुढाकार आणि काळे कुटुंबियाचा पुढाकार हा खूप स्तुत्य आहे. पुनश्च एक वार त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.
सर, आपण कोणत्या हॉस्पिटलमधून आलात आणि कुठलं अवयव संकलन करणार आहेत? जालना जिल्ह्यातलं पहिलंच आज अवयव संकलन होतंय, काय सांगा?
नमस्कार, मी डॉक्टर राहुल केंद्रे. मी डॉक्टर DY Patil hospital, Pimpri, पुण्यावरून आलेलो आहे. मी लंग ट्रान्सप्लांट फिजिशियन म्हणजेच फुफ्फुस प्रत्यारोपण विशेषज्ञ आहे. Doctor Ashish Dolas sir lung transplant surgeon आहेत. Doctor Maninder sir lung transplant surgeon आहेत. जी दुर्दैवी घटना आपल्याला समजलेली आहे आणि त्यांच्या फॅमिलीनी जे डिसिजन घेतलं आहे की त्यांचे अवयव दान करण्याचं एक मोठं खूप मोठी डिसिजन आहे. त्याला खूप करेज लागतं हे करण्यासाठी, ते त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्याचा फायदा बऱ्याच पेशंटना होतो आहे. आम्ही इथं फुफ्फुस त्यांचे रिट्रीव्ह करण्यासाठी आलो आहे की इथून घेऊन आम्ही ते पुण्याला घेऊन जाऊन तिथं असे पेशंट जे ज्यांना ऑक्सिजन लागतो, जसे की फायब्रॉसिस, लंग फायब्रॉसिस किंवा दम्याचे आजार, खूप सिव्हिअर दम्याचे आजार जे ऑक्सिजनवरती डिपेंडंट आहेत, अशा पेशंटमध्ये हे अवयव लावले जातात आणि त्यांना एक नवीन आयुष्य भेटू शकतं. ज्या पेशंटना आम्ही 1 ते 2 वर्षे आयुष्य भेटणार नाही असं अपेक्षा असते, अशा पेशंटमध्ये जेव्हा हे असे ट्रान्सप्लांट केले जातात तर त्यांचं आयुष्य आपण एक 10 ते 15 वर्षे वाढवू शकतो. त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ, त्यांचे जे राहणीमान आहे दररोजचा, तो आपण सुधारू शकतो. आणि हे आता या सोयी उपलब्ध झालेल्या आहेत आणि डोनेशनबद्दलही अवेअरनेस बऱ्यापैकी वाढत असल्यामुळे याचा फायदा आपल्या पेशंट्सना होत आहे. याच्यामध्ये अजून अवेअरनेस करणं गरजेचं आहे. ही पहिलीच, आम्हालाही समजलं आहे की ही पहिलीच डोनेशन आहे जालना जिल्ह्यातली आणि या डोनेशनमुळे आज बऱ्याच लोकांना याची अवेअरनेस होईल आणि त्याच्यामुळे भविष्यातही बऱ्यापैकी जे काही असे अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट होतील तशा केसेसमध्ये ज्या आपण पेशंटला गमावतोय ते ज्या ज्या व्यक्तींना आपण गमावतोय ते एका स्वरूपामध्ये जिवंत राहतील, दुसऱ्याच्या शरीरामध्ये ते जिवंत राहतील. धन्यवाद.